सरनाईक कॉलनी टाकाळा येथील प्रिया बंगल्यामध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणाचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला. या कारवाईत तीन जणांना अटक करण्यात आली असून दोन अल्पवयीन साथीदारांचा सहभागी उघड झाला. आदित्य भीमराव दिंडे, वैभव दिलीप कांबळे आणि सुमित अमर जाधव अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून दोन एलईडी टीव्ही, चांदी पितळीच्या मूर्त्या, तांब्याची भांडी, रोख चार हजार, मोपेड आणि मोबाईल असा एकूण तीन लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सहा ते नऊ सप्टेंबर दरम्यान झालेल्या या चोरीबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे संशयितांना कनेरीवाडी येथे सापळा रचून पकडले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि पथकातील अंमलदारांनी विशेष कामगिरी बजावली. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे.